नमस्कार मैत्रिणींनो, मी saritawaghmare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मैत्रिणींनो, काल तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला महिला व बालविकास विभाग, Maharashtra shashan, मंत्रालय मुंबई यांच्याकडून एक GR आलेला आहे आणि तो GR आहे महिला व बालविकास विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती संदर्भात. महिला व बालविकास विभागात ज्या अंगणवाडी सेविका, mini anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस या ज्या कार्यरत असतात त्यांच्या सेवानिवृत्तीबाबतचा दिनांक निश्चित करण्याबाबत हा GR आहे. आणि बघूया आपण काय जी आरमध्ये दिला आहे ते. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका, mini anganwadi sevika व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीबाबतचे वय संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अटी व शर्ती निश्चित करण्यात आलेल्या आहेत. दोन नंबरला आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाच्या तीस एप्रिल हा निश्चित करण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक चार येथील पत्रान्वये मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. सबब एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा व दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कार्यवाही करताना खालील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता बघूया आपण काय शासन निर्णय दिला आहे तेरा डिसेंबरला. ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्म दिनांक एक जानेवारी ते दिनांक एक मे दोन्ही दिवस धरून या कालावधीतील असेल त्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात यावे. दुसरं पेज बघूया. आता दुसऱ्या नंबरवर आहे ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्म दिनांक दिनांक दोन मे ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल त्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या तीस एप्रिल या दिनांकात सेवानिवृत्त करण्यात यावे. तीन नंबरला आहे उपरोक्त कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून कार्यवाही करण्यात यावी. याबाबतच्या सविस्तर सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना देण्यात याव्यात.
चार नंबर, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक क्रमांक दिला आहे इथे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे आणि खाली अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचं डिजिटल स्वाक्षरी आणि नाव पण दिलं आहे. तर मैत्रिणींनो, या जी आरमध्ये जे दोन मुद्दे दिले आहे, एक नंबर आणि दोन नंबर, यामध्ये याचा अर्थ असा होतो की ज्या अंगणवाडी यामध्ये दिला आहे की ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक एक जानेवारी ते दिनांक एक मे दोन्ही दिवस धरून, म्हणजे एक जानेवारीला जन्मलेली असेल किंवा एक मेला जन्मलेली असेल किंवा एक जानेवारी ते एक मे याच्यामध्ये जरी जन्म झाला असेल, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या एक मेपर्यंत जर जर जन्म झाला असेल तरी ती सेविका तीस एप्रिल या या वर्षीच्या तीस एप्रिलला रिटायर होईल. आधी कसं होतं होतं मैत्रिणींनो, समजा माझा जन्म मार्च महिन्यात आहे आणि मार्च महिन्यात दोन तारखेला जरी असेल आणि माझी ऑफिसमध्ये जन्मतारीखही दोन मार्च असेल, परंतु मी तीस तारखेला तीस मार्चला रिटायर होणार. परंतु या जी आरनुसार असं आहे की मी तीस मार्चला रिटायर नाही होणार, मी तीस एप्रिलला रिटायर होणार. म्हणजे संपूर्ण मार्च महिना आणि तीस एप्रिलपर्यंत मी कार्यरत राहणार अंगणवाडीवर. आता ही दोन नंबरची टीप पण बघा, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक दोन मे ते दिनांक एकतीस डिसेंबर या दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल, म्हणजे आता समजून घ्यायचं झालं तर दोन मे दोन हजार तेवीसपासून जे पुढचे रिटायर होणार आहे एकतीस डिसेंबरपर्यंतचे, मग मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, एकतीस डिसेंबरपर्यंत जे जन्म झाले आहे आणि त्या अंगणवाडी सेविका जर रिटायर होणार असतील तर या समजा एखादी सेविका जूनमध्ये जन्म असेल आणि ती एकतीस जूनला रिटायर होणार होती, परंतु आता ती केव्हा रिटायर होईल, तीस एप्रिलला दोन हजार चोवीसमध्ये रिटायर होईल. तर असा हा जी आर आहे. बघा मैत्रिणींनो, ही तर चांगलीच गोष्ट आहे, पण मला असं वाटते की आपला जो अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप चालू आहे आणि त्यामध्ये हा तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला जी आर आला, म्हणजे आपल्या मागण्या जो ज्या आहे भविष्य निर्वाह निधी म्हणजे पेन्शन जो आपली मागणी आहे ती आपण मागू नये असं वाटतं का काय सरकारला, अशी मला शंका वाटत आहे. तर असं असेल तर हे योग्य नाही. सरकार जर आपल्याला ह्या जी आरप्रमाणे रिटायरमेंट आणि भविष्य निर्वाह निधी म्हणजे पेन्शन जर देत असेल आणि आपल्याला शा शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि वेतन लागू करत असेल तर ही खूपच चांगली गोष्ट आहे. परंतु नुसता हा GR काढून आपल्याला थोडं एक दोन महिने लांब रिटायरमेंट देत असेल आणि आपल्याला जर भविष्य निर्वाह निधी म्हणजे पेन्शन मिळत नसेल तर ही खूप दुःखाची गोष्ट आहे मैत्रिणींनो. कारण की आतापर्यंत ज्या चार पाच वर्षात रिटायर झालेल्या मैत्रिणी आहे माझ्या, त्यांचे खूप हाल आहेत. आधी बिचाऱ्या कशा तरी जीवन तरी जगत होत्या, परंतु आता तर त्यांना जे पडेल ते काम करावं लागते. काही सेविकाकडून तर काम पण होत नाही, त्या खूप आजारी आहेत, तरी पण त्यांना अजूनही जे लागू केलं होतं पेन्शन आपल्याला अंशतः पेन्शन एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार ते पण मिळालेलं नाही. तर ही चांगली गोष्ट नाही. म्हणून मैत्रिणींना तुम्ही यावर नक्की विचार करा. आणि उद्या जो पंधरा डिसेंबरला भव्य मोर्चा आहे नागपूरला, त्यामध्ये तुम्ही सामील व्हा आणि अठरा डिसेंबरला पण आहे, परंतु उद्याच्या जो पंधरा डिसेंबरच्या संपात तुम्ही मोठ्या संख्येने सामील व्हा, एकजूट दाखवा आणि आपल्या ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या, त्या मागण्या मान्य करण्याचा प्रयत्न करा. तर मैत्रिणींनो, उद्या नक्की या नागपूरला भेटूया. आणि व्हिडिओ कसा वाटला तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि खूप मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या रिटायर होणार आहेत त्यांना पण ह्या GR माहीत पडेल आणि त्यांना काय वाटते यांच्या प्रतिक्रिया या स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशनच्या या जो व्हिडिओ पाहत असाल त्याखाली कॉमेंटमध्ये टाकायला विसरू नका. चला भेटूया मैत्रिणींनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.